हे गाय रवली रानात गेली शोधून झालोय जा, हातभर शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान. ए हातभर शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान. दादा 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 फोन आला कोणीतरी, पहिले इकडे ठेवूया. लागलं. कोण आलाय? हॅलो, हा काय काय पोचलो पोचलो. हा हा काय नाही, नकावडा भात खाल्ला, अंड्याचा कोरडा खाल्लाय मी. हा आता पोटात जरा मुरडा पडल्यासारखा झालाय, पण काळजी नको, बेंबीला थुकी लावली मी. हा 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 होय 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 होय. हा हा ठेवतो ठेवतो. हा नमस्कार मंडळी, नमस्कार. ओळखली काय नाही ना? माणूस की शिल्लकच राहिले नाही हल्ली. ये रे हो. काय सांगतो सांगतो, मी शेंद्रू गानू देवलेकर. काय शेंद्रू गानू देवलेकर, गावचा एडिटर, रायटर, लेखक, सगळा सगळा म्हणजे मीच आहे. बाहुबली बघितला व्हायला होय म्हणा? हा होय, thank you. तर बघितला व्हायला तर आता मी काय करतोय, मी कोकणातला भाऊ दली करतोय. काय समजलं? काय समजलं? भाऊ दली. तर काय लोकलच माणसं घेतली सगळी. हा आणि मुंबईतनं खास माणूस बोलवलाय भाऊ दलिगेच्या प्रमुख भूमिकेसाठी. काय समजलं? पण त्या मूल कोकणातलाच आहे. तर आलाय सकाळी, वासाडा गेला कुठं?
वा प्रभास, वा वा प्रभास, वा वा वा.
बाहुबलीचं म्युझिक आणि मालवणी ट्यून कशी वाटली? भारी वाटली ना?
Hi, I am Amarendra Baahubali.
ती कवटा आत घे, आवाज खाली कर. हा माझं नाव काय? मी तुझा राजा माऊली आहे, समजलं ना? हा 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 नमस्कार नमस्कार नमस्कार.
Sorry sorry, नमस्कार सर, नमस्कार सर. आता सुरुवात करूया. शूटिंगचा पहिला दिवस, खूप एक्सायटेड आहे. सुरुवात करूया, सुरुवात करू.
सुरुवात करायचीच आहे, पण कोकणाच्या स्टाईलला करायची, समजलं काय?
हा हा
जास्त पुढे पुढे जायचं नाही, मला जर राग आला ना तर टाकीन तुझी वेल्डिंग करून. हा कळलं काय?
सर, ते स्क्रिप्ट हवंय.
हा स्क्रिप्ट होय हिच आहे
इथं म्हणजे
वटावर. माझ्या सगळ्या स्क्रिप्टी वटावर असतात. चंद्रूची स्टाईल आहे ती. काय समजलं?
स्क्रिप्ट अच्छा सर, आपण तो मराठी बाहुबली करतोय ना, मग पहिला सीन तो सर शंकराच्या पिंडीचा आहे ना सर असा?
हा. नाही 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 नाही, ते पिंडी आणि धबधबा सगळं कॅन्सल केलेलं आहे. आज तुझा पहिला दिवस आहे ना, तर तुझी एंट्री शूट करू.
हा.
हा.
एंट्री म्हणजे तो हत्तीवरून जसा बाहुबली येतो तसा मी पण हत्तीवरून येणार.
हा.
आवडेल सर, मला आवडेल.
त्या हत्तीवर तिने फालतूगिरी केला नाही आहे. मी प्रभासला फोन लावून सांगणार होतो, पण त्या रोमिंग मध्ये आहे ना, 150 रुपये जातील एका टायमाला, परवडेल नाही म्हणून काय बोललो नाही मी त्याला. पण काय आपण काय करायचं आहे, आपण कोकणातल्या शैली करायचं आहे.
कोकणातले?
हा, मी तुला दाखवतो ना, टेन्शन नको घेऊ, माझ्यासारखं करायचं.
हा हा हा.
दादा रेडी आहेस ना? हा, काय करायचं, एंट्री कसं करायचं बघ, हा नीट बघ, डोले मोठं कर. हा, मी इस्ता, मी इस्ता, यमुन्याचा पाणी, वसंताची गाणी, राधेचा किसना, राधेचा किसना, राधेचा किसना आणि द्रौपदीची लाली. मी भाऊदली, भाऊदली, भाऊदली.
वा दादा वा.
बाहुबली नाही आहे ते, बाहुबली आहे ते.
केला ना वासाडीगिरी. कोकणातला सिनेमा सांगतोय तरी ते फालतूगिरी नाही करायची, आपलं सगळं ओरिजिनल आहे, ओरिजिनल कोकणातलं करायचं आहे.
बरं ठीक आहे, पण मी काय म्हणतो ती ही अशी एंट्री थोडी इलॉजिकल वाटते मला, तर थोडं वेगळा सीन सांगा ना एंट्रीचा वेगळा, म्हणजे अशी ग्रँजर एंट्री पाहिजे ना.
हा, मग ग्रँजर?
हा, म्हणजे ते बघा हत्तीवरून एंट्री आहे त्याची, तर हत्ती नसेल तर घोडा चालेल आपल्याला.
हा हा, घोडे लावणार आज माझी. अरे घोडे नाहीत, काय करू आपण, कोकणात जमिलतात ते घेऊ आपण, साप घेऊ. काय साप?
साप?
हा हा, आता ताजा ताजा सुचला येशील ताच करू आपण.
हा
काय करू, बिलत नाही ना, 5-6 ताजं ताजं साप काढू. काय बिलत ना काढू, काय काय साप, मन्यार, घोणस, फुरस, नाग आणि किंग कोबरा सगळे ना काढू. 5 दिवस उपाशी ठेवू आणि नंतर जाऊ त्यांना शेतात सोडू.
हा हा.
शेतात सोडल्यानंतर काय करायचं, इकडं बघा, तू शेतात सोडल्यानंतर काय करायचं, तू बाहुबली आहेस ना, म्हणजे भाऊदली आहेस ना, तू उघड्या पायाने शेतात जायचं.
काय? हा
कळलं? उघड्या पायाने शेतात जायचा, सगळ्यांच्या शेपट्या धरायच्या, सगळ्यांच्या शेपट्या धरल्या, एकजूट करायची, करगोटा काढायचा आणि गाठ मारायची.
हा
काय करायचं, करगोटा, करगोटा काढायचा आणि गाठ मारायची.
हा
म्हणजे काय होईल, शेपटे एकत्र येतील.
हा
शेपटे एकत्र आले की सगळ्यांची मुसकी एकत्र येते. मुसकी एकत्र आली मग त्या भुजंग काय दिसेल कसा, हा, मग पुढे तू एंट्री मारायची, त्यांच्या शेपटीवर उजवा पाय ठेवायचा, डावा पाय ठेवायचा मानवर आणि वरती झेंडा फडकवायचा.
हा. भुजंगासारखा.
अहो, सापाच्या शेपटीवर पाय दिल्यावर तो चावणार नाही?
काय नाही चावला तरी 1 तासाच्या नंतर ईश चढतं. आपण काय करू, 1 तासात 3 सीन शूट करून घेऊ आणि नंतर वेल मिला तुला नेऊ.
आणि त्याच्यामध्ये मी मेलो मग?
नाही मरत, यावेळी अंदाज चुकणार नाही. मागच्या वेळी थोडासा चुकला म्हणून तो 5वा बाहुबली घाचा.
म्हणजे पाचवा बाहुबली साप चावल्यानं गेला.
हा, त्याचा काय झालं, थोडासा अंदाज चुकला. आम्ही त्याला मण्यार चावली ना तर 2 तास शूटिंग करत राहिलो.
हा हा,
म्हटलं वाचल, पण जायपर्यंत ह्याचे डांबे शिजले अर्ध्या वाटेत.
डांबे शिजले म्हणजे?
शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा ताट झाला होता, टपोर जाणं आले होते बाहेर सगळे.
ओ ओ, हे नको, हे भयानक वाटतंय मला एकदम. हे एंट्रीचा सीन मी कुठल्या अपेक्षा घेऊन इथे आलेलो, बापरे. मी काय म्हणतो, आपण ते एंट्रीचं कॅन्सल करूया. आपण ना म्हणजे वेगळा सीन, म्हणजे हा माझा आणि हिरोईन, तुम्ही या पिक्चरसाठी मुंबईवरून हिरोईन मागवणार आहे ना?
छे छे छे, दमडीची नाही कमाई आणि रुपयाचा नैवेद्य हवा काय त्याला आपल्याला? वय हा, फुकटची उगाच लपडी. आणि हिरोईनचं काय खरं नाही, येतात येतात आणि काहीतरी देऊन जातात. मग
काहीतरी देऊन जातात म्हणजे?
मग मागल्या टायमाला एक नटी आली होती गावात, इथंच रमली आणि जाता जाता त्या सुन्या परबाला पोर देऊन गेली.
त्यांचं काय जुळलं असेल तर लग्न लावून द्यायचं ना, सेटल झाले असते ते.
कशाला शटल? सुन्या ऑलरेडी शटल होता, 4 पोरं होती त्याला होलसेल मध्ये. पाचवा आलं, बायकोन टाकलं वेल्डिंग करून.
ओ ओ, ऐका, मी काय बोलतो, माझ्या मुंबईत ओळखी आहेत, म्हणजे Prajakta Mali ह्यांना घेऊया का आपण ते देवसेनेच्या रोलसाठी?
हा. हा, नको नको नको, पोरगी सारखं कोणतरी बाई.
ओ ओ ओ, काय बोलताय? पोरगीच आहे ती, सुंदर पण दिसते.
हा नाही नाही नाही, सुंदर आहेच ती, त्याच्यामध्ये काय वाजत नाही, गुलाबाचं फुलच आहे ते, कळलं काय? पण काय आहे, कोकणात गुलगुली चेहऱ्याची माणसं चालत नाही. आमच्याकडे रस्ता पण गुलगुलीत नाही, वासाडा मेला नेत सगळे, त्यांच्या फटकीच गावले सगळे एका वेळी. ते काय गुलगुलीत माणसं चालतच नाही आमच्याकडं. हा,
तुमच्या डोक्यात हिरोईनसाठी कुठलं नाव आहे ते सांगा.
हिरोईनसाठी नाव एकच, बाबल्या मयेकर, ऑप्शनच नाही दुसरा.
हा, कोण? तुम्हाला बबली मयेकर म्हणायचंय?
नाही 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 नाही, बाबल्या मयेकर म्हणायचं. बघायचंय तुम्हाला तर आंटी सौंदर्य.
हा
हा वय दाखवतो, या आलाय त्या इकडे झालाय रे बाला, उभा रे बघा.
का रे बोलवला?
हा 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 हा,
हा हा देवसेना बनणार आहे. अहो, मूळ पिक्चर मध्ये देवसेना किती सुंदर आहे माहितीये ना?
त्याच्या दिसण्यावर जाऊ नका, टॅलेंटेड पोरगा आहे, 3 फेटा घेतला नाही. हा कळलं काय? आपण फुकटचे उडतोय.
नाही, हा तर इकडे बघा. नाही तर काय खुशखबर आहे, खुशखबर.
खुश खबर कसली कसली?
हा याच्याबरोबर तुमचा हॉटशीन ठेवलाय, हॉटशीन. याच्या वाटांची तुम्हाला पप्पी घ्यायची, पप्पी.
अहो पण ते कसं शक्य आहे ते?
का त्याला काय प्रॉब्लेम नाही चुम्मा द्यायला.
अहो मला प्रॉब्लेम आहे ना, पण त्या पुरुषाची पप्पी घ्यायला सांगताय तुम्ही.
इथंच मार खातात सगळे नट. तू नट आहेस ना, मग ढिला पडू नको, टाईट हो.
हा
कळलं काय? एक लक्षात घे, एक लक्षात घे, त्याच्याकडं बघताना त्याच्यातली बाई बघ. कळलं काय? पुरुष बघून वरवर नको बघ, आत जाऊन बघ. हा ते आत बाई दिसेल. सगळ्यांना गंडवला नाही त्याला.
म्हणजे
मागच्या टायमाला काय झालं माहित नाही. आठवलं आठवलं आठवलं. काय आलं मागले शिमगे काय झालं, नमनाची रेसल करायची होती.
हा
तर हा काय म्हणाला, मी डायरेक्ट घरूनच साडी नेसून येतो.
हा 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 हा
कॉन्फिडन्स नेहमी हाय लेवलला असतो त्याला. तर गेला घरी आणि सगळं बांधलं आणि निघाला रस्त्यान आणि चालत होता.
हा
आणि पम्या नाचन करण बघितला आणि सगळं सामान बघून डच मारलं त्याचं मन. मग काय, मग काय धरला आणि वाढला झाली त्याला.
मग मग काय मग
पम्या नाचनकर फसला, काय गावलंच नाही. उलट शॉक मध्ये गेला, मेला शॉक मध्ये गेला, शॉक मध्ये बाहेर झाला होता, असा ताट झाला होता निमरेचा पार का. सगळ्या नंतर सगळं पोरं आली आणि त्याला इस्पितळात नेला आणि 8 दिवस उठलेला नाही. एवढ्या रानटी सौंदर्य आहे ती. कळलं काय? त्याला
अहो पण मी काय म्हणतो, ते तो पुरुष आहे ना, मग ते पुरुष स्त्रीची भूमिका करताना ऑड दिसतो स्क्रीनवर ते.
कोण बोलला ये, कोण बोलला? काय पण वासाडीगिरी करतोय, टाकीन जाऊ वेल्डिंग करून परत बोललास तर असला काहीतरी. नाही तर काय, बाल गंधर्वांपासून विजय चव्हाणांपर्यंत सगळ्यांनी पात्र गाजवलेत बाईची. नुसती गाजवली नाहीत, ताजरामर केले काय रे.
वा
मग कळलं काय? आणि हा मान्य आहे त्या लेवलपर्यंत जाणार नाही, पण देवसेना करील तो काय रे.
नाही, तुमचं बरोबर आहे, पण मी काय म्हणतो, मी हिरो आहे ना, हिरो.
मग हा
मग हिरो हिरोईन रोमॅन्टिक सीन असतो, लव्ह सॉन्ग असतं, ते त्याच्याबरोबर
अरे हाय लव्ह सॉन्ग, तुमचं दोघांचं लव्ह सॉन्ग टाकलंय मी. काय समजलं?
ह्याच्याबरोबर
मग त्याला गवलनीची जाग दिली,
लव्ह सॉन्गला गवलनीची झाक.
कोकणातल्या गवलनीची जाग दिली. बघायचं ना, दाखवतो लगेच. पोरा या इकडं.
हवालदार जरा बाजूला वा.
साडीवर केली, हिरवा बरमोडा दिसला, जा ठेव खाली. हा ये खाली. आपण काय करायचंय दाखवायचं. दादा रेडी हा? आवरून शिंगार जाऊच लाग गोपिया, आवरून शिंगार जाऊच लाग गोपिया, नंदाचा हरी खट्याल बारी फसवून तयाशी जाऊया. हे नंदाचा हरी खट्याल बारी फसवून तयाशी जाऊया.
अरे थांब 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 थांब, ए
हे नंदाचा हरी खट्याल बारी फसवून तयाशी जाऊया.
अरे थांबा रे, थांबा थांबा, ए थांबा.
नंदाचा
अहो तुम्हाला कळतंय का, बाहुबलीमध्ये तुम्ही नमन घुसवताय हो.
नमन घबरा. ह्याची ना कायमची वेल्डिंगच केली पाहिजे. कळतंय तुला? अरे कोकणात आहेस तू, इकडं हल्दी शिवाय लग्न आणि नमन जाकडी शिवाय कार्यक्रम होत नाही. कळलं काय?
अहो पण माझा एक प्रश्न आहे, आता या बाहुबलीमध्ये नमन झाकडी आलं, मग बाहुबली डायलॉग कसा बोलणार?
हा,
नमनासारखे?
तू लय चुरू चुरू बोलतोय हा, करणी करी ना तुझ्यावर. हा नाही तर म्हणजे त्यानं पण जो तडपडून नाही मिळाला तर मूठ मारीन, लक्षात घे. हा मी काय सांगतो ऐका पणी, हा लय चुरू चुरू बोलतोय हा, याला चांगला डायलॉगच देतो.
हा.
तुला काय येतं रे? हा बोल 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 काय ता बघ काय ते एकदाच
मला येतात बाहुबलीचे डायलॉग, मी पाठ करून आलोय. हा, अमरेंद्र बाहुबली म्हणजे मी.
हाड याला जो या लोकांना बघणार आहे तुझा गावात पिटालतील कुत्र्यासारखा. आता मी दाखवतो अमरेंद्र बाहुबली शपथ कसा घेईल ती ऐक.
हा, कमॉन.
गावातली मीस्तो मीस्तो अमरेंद्र बाहुबली. What? Amarendra Baahubali या गावाच्या येशीला साक्षी ठेवून अशी शपथ घेतो की मला भावकीचे सगळे निर्णय मान्य आहेत आणि जर मी निर्णय नाही पाळले तर माझ्या घराची कौला आपोआप उडतील, माझं आधार कार्ड नाहीसं होईल, माझ्या पावसाला सुद्धा कपडे वाळणार नाहीत.
अहो तो बाहुबली आहे हो, बाहुबली.
मा
तो अशी कशी शपथ घ्या पावसाळ्यात कपडे वाळणार नाहीत म्हणून?
मा
अहो नाही हो, मला पटत नाही तुमचं काहीच.
वाळलास वाकलास सगळं
मला एक कळलंय, तो बाहुबली काही इथे होणार नाही.
का नाही? कोकणात होणार नाही? कोकणात पोरं वाहतात ना मशीने काय याला.
अहो नाही हो नाही, मी तुमच्या पाया पडतो, मी चुकलो, मी तुमचा पिक्चर नाही करणार आहे, मला जाऊ दे.
हा नाही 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 तुला करावं लागेल, पण थोडे शिन बदलू.
नको शीन नको, ते साप बी बांधता हो, नको मला जाऊ दे.
पाच करू पाच करू.
नाही नाही मला सोडा, मी जातो, मला नाही करायचं, मला नाही करायचं.
अरे थांब या थांब या थांब. अरे हा पण गेला. माझ्यासारखा सज्जन डिरेक्टर मिळणार आहे काय कुठं? सगळे पडतात जाऊ. पण ठीक आहे, आपण नवव्या बाहुबलीला फोन लावू. आमिर आहेस ना? नाही अरे काय प्रॉब्लेम काय?